राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी चौदा फेब्रुवारी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. pm kisan योजनेचा सोळावा हप्ता फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. शेतकऱ्यांना ई के वाय सीसाठी अजूनही संधी. राज्यात नोव्हेंबर व डिसेंबर या महिन्यामध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी दोन हजार एकशे नऊ कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाची मंजुरी. डाळिंब, कलिंगड, खरबूज पिकं पेरूंचे दर वाढले. दोन बिबटे जेरबंद करण्यात वन विभागाला यश. देशात यावर्षी बरसणार धो धो पाऊस, एल निनोचा प्रभाव कमी होणार असल्याचा परिणाम. सोने दरात किंचित नरमाईचा कल. शेतकऱ्यांचा आजपासून चलो दिल्लीचा एल्गार, किमान आधारभूत मूल्यास कायद्याच्या दर्जासह विविध मागण्या, सरकार सतर्क. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.